सध्या राज्यभरात चर्चा सुरू आहे ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची. राज्यभरात महिलांना सक्षम बनवण्यासाठी एकनाथ शिंदे सरकारने ही योजना महिलांसाठी सुरू केली. योजनेअंतर्गत महिलांना त्यांच्या खात्यामध्ये योजनेची पहिली राशी जमा झाली, त्यामुळे महिलांच्या चेहऱ्यांवर आनंद पाहायला मिळतोय. योजनेचा वचनपूर्ती सोहळा संपूर्ण महाराष्ट्रात साजरा होतोय. या निमित्ताने महिलांच्या खात्यात पहिल्या टप्प्याचे पैसे आल्यानं राज्यभरात महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. नवी मुंबई शिवसेना जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांच्या वतीने लाडक्या बहिणींसाठी या निमित्ताने रक्षाबंधन स्नेह मेळावा एकोणीस ऑगस्ट रोजी शिवसेना मध्यवर्ती कार्यालय सेक्टर आठ ऐरोली येथे आयोजित करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. त्याचबरोबर महिलांनी विजय चौगुले यांना राखी बांधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल आभार व्यक्त केले.
बघा, अं, ब- बहीण लाडकी योजना, जे बहीण माझी लाडकी योजना मुख्यमंत्र्यांनी ज्या दिवशी डिक्लेअर केला त्या दिवसापासून आम्ही या कामाला लागलेलो होतो. शक्यतो सरकारी लो- लोकांना विसंबून न राहता आम्ही प्रत्येक शाखे शाखेमध्ये आम्ही फॉर्म भरतो. जवळपास मी इथं म्हणजे हे इथल्या या मध्यवर्ती कार्यालयामधून जवळपास चौदा हजार फॉर्म आम्ही भरून दिले. त्यांना ओ टी पी वगैरे देऊन नंतर ॲपद्वारे शेवटच्या दिवसामध्ये सर्वांना ॲपद्वारे पण त्यांना सर्वांचे हे केले. आज सर्वांना त्याचा लाभ होतो आणि सर्वसामान्य जनतेला हा लाभ भेटला पाहिजे, कारण नव्या मुंबईची जनता ही सर्वसामान्य लोकांची जनता आहे. कारण नव्या मुंबईमध्ये आज परिस्थिती अशी आहे की जो श्रीमंत आहे ते श्रीमंताकडे लक्ष आहे, पण गोरगरिबांकडे लक्ष फार कमी आहे चाललेलं आहे. म्हणून माझं म्हणणं हेच आहे की आज हे रक्षाबंधन आणि रक्षाबंधन मुख्यमंत्री आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी दिवस रात्र मेहनत करून आज या ठिकाणी ही स्कीम राबवली आणि याचा चांगला प्रतिसाद मिळतो. तो प्रतिसाद पाहायला गेल्यानंतर जवळपास दोन करोडच्या आसपास, एक ते दोन करोडच्या आसपास महिलांना त्याचा लाभ होतो आणि महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्य महिलांना लाभ होतो ही सांगण्यासारखी, कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. तर आम्ही इथं ट्वेंटी फोर हवर्स आमचा संध्याकाळपर्यंत आम्ही संध्याकाळपर्यंत फॉर्म करून घेतो. ज्यांचे ऑनलाईन आम्ही जे काय आमचे ऑफिसमधले ऑफिस बेरर लोक आहेत ती सर्व ऑनलाईन फॉर्म पण भरून देतात. आणि कुठेही लोकांना, कारण काय असतं की काही महिला संध्याकाळी येतात, काही दुपारी येतात, याच्यासाठी आम्ही बारा तास म्हणजे चोवीस तास रात्री ज्यांचे फॉर्म झाले कोण काय आले ते पण आम्ही ॲपद्वारे रात्री पण आम्ही भरण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आमचा उद्दिष्ट एकच आहे की सर्वसामान्य जनतेसाठी हे केलेलं एक धोरण आहे. आणि लाडकी माझी बहीण योजना ही, मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजना ही दोन्ही मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात त्याचा प्रसार होत आहे. ही चांगली गोष्ट आहे. नवी मुंबई या आता समजेल आपल्याला की नव्या मुंबईमध्ये लाडकी बहिणीला किती लोकांनी फॉर्म भरलेला आहे, त्याचा संपूर्ण आकडा येईल. त्या कमिटीमध्ये मी सुद्धा आहे, त्या त्या, त्या माध्यमातून तो आकडा पण समजेल. मी स्वतः चौदा हजार फॉर्म आम्ही स्वतः या ठिकाणी भरले. म्हणजे आम्हाला वाटते की जास्तीत जास्त त्या नव्या मुंबईतल्या लोकांना त्याचा फायदा व्हायला पाहिजे आणि तो फायदा झालाच असेल. आणि मला एकच वाटतं की आम्ही फक्त राखी राखी बांधून न घेता आम्ही आमचं कर्तव्य सुद्धा करायला पाहिजे. आम्ही बोलतो म्हणजे राजकारणावर बोलायचं झालं तर मग आम्ही बोलतो की घर घर चोवीस तास पाणी वल्गना आम्ही करतो. काल पण कोणीतरी वल्गना केल्या राखी बांधता बांधता, तिथं राखीचा विषय होता, पण तिथं विषय काढला गेला मोरबे डॅमचा. आता मी सर्वसामान्य जनतेचं हे बोलतोय, मोरबे डॅमच्या लोकांना, सर्वसामान्य लोकांना पाणी भेटायला पाहिजे. आज ऐरोली आणि सर्व झोपडपट्टी भागामध्ये मोरबेचे एक थेंब सुद्धा पाणी भेटत नाही. आज झोपडपट्टीतल्या लोकांची अशी परिस्थिती आहे की तीन तीन दिवस, चार चार दिवस पाणी भेटत नाही. म्हणून मोरबे डॅम मोरबे डॅम हे ओरडण्यापेक्षा सर्वसामान्यच्या जनतेच्या पर्यंत पाणी पोचवा. आणि खऱ्या अर्थाने काल महिलांनी जे राखी बांधलं, जे रक्षाबंधनाचं जे कर्तव्य निभावलं, जसं मुख्यमंत्र्यांनी दीड दीड हजार दोन्ही उपमुख्यमंत्री सर्व महिलांपर्यंत दीड दीड हजार पोहोचवण्याचा प्रयत्न केला, तर आम्ही पण आमची ज्यावेळेस महिलांकडनं राखी बांधून घेतो त्यांच्या पण काय अशा अपेक्षा आमच्याकडनं असतील, ते काय त्यांच्या घरात रेशन पाणी भरून द्या बोलत नाही, पण ज्या गोरगरीब जनतेपर्यंत सुविधा पोहोचवायला पाहिजे त्या सुविधा पोहोचवण्याचा प्रयत्न ज्यांनी त्यांनी करावा.
तर सामाजिक.
लागलेलं असते. मला काय याची दोषीची जास्ती नाही. आम्ही सर्वसामान्य जनतेसाठी लढायला तयार आहोत आणि लढतोय. शेवटी आज आम्ही हाता हातामध्ये ज्यावेळेस हे राख्या बांधून घेतल्या आहेत ना, आणि आज राखी बांधायला आमच्या बहिणी आल्यात ना, त्यांना माहिती आहे की एक एक भाऊ म्हणून विजय चौगुले चोवीस तासामध्ये रात्री अपरात्री कधीही फोन करा, विजय चौगुले हा त्यांच्यासाठी फोन उचलणारच. त्यांना ज्या काही हॉस्पिटल असतील, वेगवेगळ्या प्रॉब्लेम्स असतात, त्यावेळेस रात्री त्या ठिकाणी माझा मनुष्य पोहोचणारच. अशा पद्धतीने आपण राहायला लागतो. आणि पब्लिक कॅरियर फोन हा विजय चौगुलेचा. जेवढ्या बहिणींनी राखी बांधून घेतलेत ना, तेवढ्या बहिणींना जाऊन विचारा की बाबा तुम्हाला फोन नंबर तरी माहित आहे का? हेच फक्त फरक आहे विजय चौगुले आणि लोकांमध्ये. मी कोणाची नावं नाही घेत, चांगल्या दिवशी मला नावं कोणाची घेण्याचं नाही, पण माझ्यामध्ये आणि दुसऱ्यांमध्ये हा फरक आहे की आमचंच फोन हा गल्लोगल्ली सगळीकडे असतो. आणि रात्री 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 अपरात्री कधीही फोन केला तरी उठून विजय चौगुलेची सर्व्हिस तिथे द्यायला माणसं जातात, नाही तर स्वतः विजय चौगुले रात्री बॉडीगार्ड घेईल आणि उठून हॉस्पिटलपर्यंत पोहोचेल, कुठेही पोहोच पोहोचतो. आणि ज्यांनी राख्या काल बांधून घेतल्या ना, त्यांना फक्त विचारा की राखी बांधले तुम्ही, पण ते तुम्हाला नंबर तरी माहीत आहे का आणि नंबर तरी आहे का? फक्त हाच आहे, लोकांची सेवा देणे आणि सामाजिक काम करणं. फक्त दिखावा करणं हा कर्तव्य नाही. दिखावा न करता सामाजिक सेवा करा हेच माझं म्हणणं आहे.